ओम सत नमो जारीज गुरुजी कॉलेज बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरू महायोगी मत्स्येंद्रनाथ साहेब कॉलेज चैतन्य सिद्ध सद्गुरू शंभूजती गुरु गोरक्षनाथ बाबा कॉलेज नवनाथ 84 दो आदेश अलख निरंजन आदेश. तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आजच्या विशेष भागामध्ये. लवकरच आता दत्त जन्मोत्सव हा साजरा होणार आहे. दिनांक 4 डिसेंबर या दिवशी खऱ्या अर्थी datta jayanti ही साजरी होणार आहे. घराघरामध्ये दत्त महाराज आणि दत्त महाराज हे दैवत हे तर प्रत्येकाला माहीत आहे, सर्वजण तुम्ही श्रोता आहात. दत्त महाराजांना अत्री ऋषींचे पुत्र हे मानले गेलेले आहे. अत्री ऋषी कोण? तर सप्तऋषींमध्ये ज्या ऋषींचं स्थान हे अटळ आहे हे म्हणजे अत्री ऋषी. आपण ज्या ऋषींचे gotra धारण करतो त्या सप्तऋषीमधील अत्री नामक जे ऋषी आहेत या ऋषींचे पुत्र म्हणजे दत्त महाराज आहेत. तर माता अनुसया हे दत्त महाराजांची आई आहे. brhma, vishnu, mahesh या तिघांचा एकत्रित असलेला एकमेव अवतार म्हणजे दत्त महाराजांकडे पाहिलं जातं. आता brhma, vishnu आणि महेश आणि माता अनुसुया यांची गोष्ट, यांची कथा हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. ज्यांना 3 शिरे 6 हात या अनुषंगाने हा अवतार मानले गेलेला आहे. त्यामुळे तर यांची जी स्तोत्र किंवा जे काव्य रचले गेले किंवा साधारण व्यक्तिरेखा जरी दत्त महाराजांच्या पाया पडतो त्या त्यावेळेस त्याच्या मनामध्ये हमखासपणे 3 शिरे 6 हात तया माझा दंडवत हा मनामध्ये एक पद्धतीची गान किंवा हे काव्य निश्चितपणे ऐकायला मिळते किंवा ते वाचते सुद्धा. दत्त महाराजांच्या काखेमध्ये झोळी. दत्त महाराज हे असताना वैराग्याचे प्रतीक द्योतक हे मानले गेलेले आहेत. हे यतिरूप आहेत. यांना दंडधारीसुद्धा म्हटले गेलेलं आहे, संन्यासस्थसुद्धा म्हटलं गेलेलं आहे. दत्त महाराजांच्या अनेक छायाचित्रांमध्ये आपल्याला 4 श्वान हे पाहायला मिळतात. हे 4 श्वान म्हणजे 4 वेदांचे प्रतीक मानले गेलेले आहेत. त्याच अनुषंगाने दत्त महाराजांच्या पाठीमागे जी गाई आहे, चित्रामध्ये आपण अनेक वेळा पाहतो की दत्त महाराजांबरोबर एक गाई किंवा त्यांच्या पाठीमागे एक गाई उभी दिसते. ही गाय म्हणजे पृथ्वीचं प्रतीक आहे किंवा पृथ्वीचं द्योतक आहे जे दत्त महाराजांनी धारण केलेले आहे. त्यामुळे पृथ्वीच्या प्रत्येक सजीव आत्म्यांची पालनपोषणाची जबाबदारी जणू दत्त महाराजांनी घेतलेली आहे, हे त्याचं कुठेतरी द्योतक आहे. दत्त महाराजांचे पूजन, याचे नियम हे अनेक अनेक प्रांतामध्ये त्या त्या प्रांतानुसार हे बदलतानाही दिसतात आणि त्या अनुषंगाने दत्त महाराजांची जी दिनचर्या कशी आहे त्यात आपण समजून घेऊयात. प्रत्येक देवी देवतेंचे एक विशेष कोणते ना कोणते स्थान हे निश्चितपणे असते. जसे की प्रभू विष्णूंचे वैकुंठ, महादेवाचे कैलास, ब्रह्मदेवतेचे ब्रह्मलोक. या अनुषंगाने दत्त महाराजांचे समस्त पृथ्वीतलावरती हे विचरण होत असते. खास करून एक विशेष गोष्ट दत्त महाराजांची आपण हे सुद्धा लक्षात घेतली पाहिजे की दिवसाची सुरुवात दत्त महाराजांची जसं की आपण आंघोळ करून करतो, मग दत्त महाराजांची जी दिनचर्या आहे ती सुद्धा संपूर्ण भारतवर्षामध्ये, भारतामध्येही पसरलेली आहे. त्या अनुषंगाने दत्त महाराजांचं स्नान हे वाराणसीमध्ये केलं जातं किंवा वाराणसीमध्ये दत्त महाराज स्नान करतात गंगा नदीमध्ये. जी चंदनाची उटी दत्त महाराज धारण करतात ती प्रयाग या क्षेत्री. काही दिवसांपूर्वीच जो कुंभमेळा झाला प्रयाग या क्षेत्री, हे दत्त महाराजांचं उटी लावण्याचं स्थान आहे हे सुद्धा मानलं गेलेलं आहे. दुपारची भिक्षा दत्त महाराज महालक्ष्मी तीर्थक्षेत्र कोल्हापूर या ठिकाणी मागतात. तर तांबूलसाठी दत्त महाराज बीड जिल्ह्यातील राक्षस भुवन या ठिकाणी येतात अशी सुद्धा मान्यता आहे. कीर्तन गायन करण्यासाठी किंवा गायन करत असलेले कीर्तन ऐकण्यासाठी दत्त महाराज हे बिहार राज्यातील जे नैमिषारण्य तीर्थक्षेत्र आहे तिथे यांचा वास असतो असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. तर योग करण्यासाठी दत्त महाराज गिरनार क्षेत्री येतात किंवा गिरनार पर्वतावरती विराजमान होतात. तर निद्रा म्हणजेच आराम करण्यासाठी माहूरगड इथे येतात हे सुद्धा तितकंच सत्य आहे. दत्त महाराजांच्या मूर्तीपूजनाप्रमाणेच विशेषतः दत्त महाराजांचे जे पादुका पूजन असते याला सुद्धा तितकेच विशेष असे महत्त्व आहे. म्हणजे मूर्तीपूजन याला तर महत्त्व आहेच आहे, परंतु दत्त महाराजांच्या सेवेमध्ये मूर्तीपूजनाबरोबर जे दत्त महाराजांच्या पादुका असतात या पादुकाच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे निश्चितपणे आहे. त्याच अनुषंगाने औदुंबर वृक्ष हा दत्त महाराजांचा प्रिय वृक्ष मानला गेलेला आहे आणि औदुंबर वृक्षामध्ये दत्तसेवक हे दत्त महाराजांचं प्रतीक पाहून दत्त महाराजांची सेवा औदुंबर वृक्षामध्ये सुद्धा करताना दिसतात. खऱ्या अंशी जर पाहिलं तर दत्त महाराजांची जेवढ्या मूर्त्या आपण पाहतो या तीन मुखी असतात. अनेक ठिकाणी किंवा प्रत्येक वेळी आपण जर पाहिलं तर दत्त महाराजांची मूर्ती आपल्याला तीन मुखांच्याद्वारे पाहायला मिळते, परंतु काही ठिकाणी दत्त महाराजांची मूर्ती किंवा दत्त महाराजांना एकमुखी दत्ताच्या प्रतिकात्मक रूपामध्ये सुद्धा पूजलं जातं. याचं उत्तम उदाहरण म्हणजे पुण्यापाशी असलेले प्रसिद्ध नारायणगाव, तिथे दत्त महाराजांचं जे पूजन केलं जातं ते एकमुखी दत्तांचं केलं जातं. दत्त महाराजांच्या अवतारांच्या बाबतीमध्ये विचार केला तर दत्त महाराजांचे प्रमुख अवतारांमध्ये श्रीपाद श्रीवल्लभ हे सर्वप्रथम येतात. श्रीमद नृसिंह सरस्वती जे 14व्या शतकातले अवतार मानले जातात हे द्वितीय स्थानकावरती, तर स्वामी समर्थ हे तिसरे अवतार मानले गेलेले आहेत. या अवतारांखेरीज 16 अवतार हे अंशात्मक अवतारसुद्धा दत्त महाराजांचे मानले गेलेले आहेत. दत्त महाराजांच्या नावाने जो संप्रदाय किंवा दत्त महाराजांचा जो संप्रदाय मानला जातो याला दत्त संप्रदाय या नावाने सर्वजण आपण ओळखतो. दत्त संप्रदायाचा खऱ्या अर्थी जर विस्तार पाहिला तर 14व्या शतकामध्ये जे दत्त अवतार म्हणजे श्रीमद नृसिंह सरस्वती महाराज यांच्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थी मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार आणि प्रसार हा झालेला आहे.
नवनाथ महाराजांचे गुरुसुद्धा दत्त महाराज आहेत. नवनाथ महाराजातील मत्स्येंद्रनाथ असतील, नागनाथ महाराज असतील, जालिंद्रनाथ महाराज असतील, यांचे प्रमुख गुरु हे महाराज दत्तच आहेत. त्यामुळे येणारी जी मार्गशीर्ष पौर्णिमा या नावाने आपण ज्या पौर्णिमेला ओळखतो, ही पौर्णिमा म्हणजे दत्त महाराजांची खऱ्या अर्थी तर प्रकट दिन आहे. शेवटी दत्त महाराज हे पूर्ण अवतार आहेत, साक्षात भगवान आहेत आणि जेवढे गुरु आहेत त्या सर्व गुरूंचे ते महागुरू आहेत. तेव्हा दत्त महाराजांची जी पौर्णिमा समजली जाते, जी मार्गशीर्ष महिन्याची आता येणारी 4 तारीख, या दिवशी दत्त महाराजांचा प्रकट दिन हा साजरा होणार आहे. सायंकाळी 6च्या दरम्यान फुले पडतात प्रत्येक दत्त मंदिरामध्ये, दत्तक्षेत्री. दत्त महाराजांचे पहा अनेक असे प्रभावी मंत्र आहेत, स्तोत्र आहेत, कवच आहेत, स्तुतीसुद्धा आहेत. अशा या अनेक असलेल्या स्तोत्र, स्तुती, कवचांमध्ये नारद मुनी विरचित असलेले एक स्तोत्र आहे जे दिव्य आहे. दिव्य मी याच्यासाठी सुद्धा म्हणत आहे कारण पहा, दत्तभक्ती ही खऱ्या अर्थी जर विचार केला तर आत्मिक समाधानासाठी खऱ्या अर्थी तर खूप लवकर पावते, हे सुद्धा तितकं सत्य आहे. आत्मिक समाधान, अंतरात्म्या, थोडक्यामध्ये आत्म्याचं समाधान करणारी भक्ती ही दत्त महाराजांची मानली गेलेली आहे. जो दत्तभक्त असतो निश्चितपणे त्याच्या अंतरात्मा हा शांत, अंतरात्म्यामध्ये एक पद्धतीचं शांतता, प्रीती, सद्भावना या सर्व गोष्टी दत्त महाराजांच्या एखाद्या सेवकामध्ये, दत्त महाराजांच्या भक्तामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. दत्त महाराजांच्या अनेक मंत्रामध्ये विशेष असे काही बीज मंत्रसुद्धा आहेत. त्यातीलच द्राम हा दत्त महाराजांचा मुख्यतः समोर येणारा प्रमुख बीज मंत्र मानला गेलेला आहे. तर जेवढे मंत्र बनतात त्या मंत्रांमध्ये दत्त महाराजांचा सर्वात पॉवरफुल मंत्र हा कुठला मानला गेलेला आहे तर तो मंत्र सोहम आहे. दत्त महाराज ज्या अनुषंगाने प्रकट होतात, प्रत्येक युगामध्ये दत्त महाराजांचं कुठे ना कुठे आख्यान, कुठे ना कुठे महती, कुठे ना कुठे यांची कथा ही आपल्याला पाहायला मिळते. अशीच काहीशी कथा आपल्याला कार्तवीर्य अर्जुन यांच्या नावारूपाने सुद्धा पाहायला मिळते. हे कार्तवीर्य अर्जुनच होता ज्यांनी साक्षात रावणाला सुद्धा युद्धामध्ये परास्त केलेले होते. कार्तवीर्य अर्जुनाला जे सहस्त्रबाहू होण्याचा जो आशीर्वाद, सहस्त्रबाहू होण्याचा जो वरदान दिला तो सुद्धा दत्त महाराजांनीच दिलेला होता. या वरदानाबरोबरच अनेक अशा सिद्धी आणि हवेमध्ये उडणारा रथ हा सुद्धा कार्तवीर्य अर्जुनाला दत्त महाराजांनी दिलेला होता वरदान स्वरूप. खऱ्या अर्थी जर विचार केला तर तंत्रशाखेमध्ये सुद्धा दत्त महाराजांचं स्थान हे अचाट आणि समूळ असं पूर्णत्व मानले गेलेलं आहे. अनेक तंत्र किंवा तंत्रशाखेमध्ये असलेले मंत्र किंवा कोणत्याही तंत्रशाखेमध्ये असलेले विशेषतः कोणतेही काव्य याच्यामध्ये दत्त संप्रदाय हा विशेष अधिकारसुद्धा प्राप्त करून ठेवतो. यांच्या अनेक असे काव्य किंवा दिव्य असे काही स्तोत्र आहेत ज्याच्या पठणाद्वारे किंवा अवांतर केले गेलेल्या पठणाद्वारे चमत्कारी अशा सिद्धीसुद्धा दत्तभक्तांना प्राप्त होतात, हे सुद्धा तितकंच सत्य आहे, याला डावलता येत नाही. ज्या मच्छिंद्रनाथ महाराजांना सनात केले, अज्ञानाची दशकाजळी क्षणार्धात फिटून गेली, हे गुरुसुद्धा साक्षात दत्त महाराजच आहेत. मग आता दत्त महाराजांच्या पौर्णिमेला, दत्त जन्माच्या दिवशी मग आम्ही असं कोणता vishesh upay करू शकेल अशी विचारणा बऱ्याच वेळा होते. पहा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा ही दत्त महाराजांची नामधून आहे. दत्त महाराजांचे जे मंत्र असतात त्याच्यामध्ये तुम्ही दत्त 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 जरी जप केला तरीसुद्धा चालतोच, परंतु या खेरीज बीजयुत दत्त महाराजांचे जे मंत्र असतात ते गुरुप्रधान खऱ्या अर्थी तर असायला हवेत. बरं, आता याच्यामध्ये विशेष सेवा कोणती करावी, कशी करावी याच्या बाबतीमध्ये मी सांगताना म्हणेल की दत्त जयंतीच्या दिवशी विशेषतः तुम्ही संपूर्ण दिवस उपवास करण्याचा प्रयत्न करा. सेकंड पॉईंट, ज्या ठिकाणी दत्त मंदिर आहे, दत्त मंदिरामध्ये अनेक ठिकाणी या दत्त जयंतीच्या दिवशी अन्नदान हे केले जाते. फूल नाही फुलाची पाकळी या अनुषंगाने तुम्हाला यथाशक्ती जशी जमेल तशी त्या मंदिरांमध्ये दत्त महाराजांच्या तुम्ही अन्नदानासाठी तुमची देणगी दक्षिणाही देऊ शकता. दत्त मंदिरामध्ये जेवढे कार्यक्रम या दिवशी होतात, संपूर्ण वर्षभरातले सर्वात मोठे कार्यक्रम दत्त मंदिरामध्ये कुठे होत असतात तर याच दिवशी होतात, जो दत्त जयंतीच्या दिवसाचा दिवस असतो. तर या दिवशी तुम्ही दत्त मंदिरामध्ये तुमची सेवा ही अर्पण करू शकता. पैशाच्या रूपाने असेल, शारीरिक रूपाने असेल, म्हणजे दत्त महाराजांचं जिथे मंदिर असेल मंदिर स्वच्छ करणे, मंदिर झाडणे, मंदिरामध्ये असलेले जेवढे सेवेकरी आहेत त्या सेवेकरींना मदत करू लागणे, वाढल्या जाणाऱ्या जेवढ्या पंक्ती आहेत जेवायला बसणाऱ्या त्याच्यामध्ये स्वतःचा हातभार लावणे, म्हणजे कोणत्या ना कोणत्या स्वरूपाची सेवा तुम्ही दत्त मंदिरामध्ये करण्याचा प्रयत्न या दत्त जयंतीच्या दिवशी अवश्यपणे करण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त आम्ही काय करू शकतो तर दत्त महाराजांचे जे दिव्य असे स्तोत्र आहे जे नारद मुनी विरचित आहे याचा पाठ तुम्ही 11 वेळा, 21 वेळा किंवा 51 वेळा करण्याचा प्रयत्न दत्त जयंतीच्या दिवशी अवश्यपणे करावा. हा पाठ कसा केला जातो तर तुपाचा निरंजन किंवा तुपाचा दिवा लावून तुमच्या घरामध्ये बसून तुम्ही हा पाठ करू शकता. पौर्णिमा आहे, पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जाणून आहात की कोणत्याही पद्धतीचे मंत्र किंवा यंत्र हे लवकर सिद्ध होतात. या दिवशी तुम्ही दत्त महाराजांची स्थापना मूर्तीच्या रूपाने, दत्त महाराजांची स्थापना फोटोच्या म्हणजे प्रतिमेच्या रूपाने सुद्धा तुमच्या घरामध्ये करू शकता. त्याचबरोबर घरामध्ये जर तुम्हाला यंत्र स्थापित करायचं असेल तर ते श्रीयंत्र असो किंवा कोणतंही यंत्र असो, तुम्ही या दत्त पौर्णिमेला अवश्यपणे स्थापित करू शकता. नाथशाबर सेवेकरी या चॅनलच्या माध्यमातून सिद्ध असे श्रीयंत्र दिले जाते. तुम्हाला सुद्धा जर श्रीयंत्र प्राप्ती करायची असेल तर तुम्ही स्क्रीनवरती दिसत असलेल्या नंबरद्वारे श्रीयंत्राची विचारणा या सर्व गोष्टी करू शकता. श्रीयंत्र विधी नियमासहित यज्ञ, हवनक्रिया किंवा मंत्रोपचाराद्वारे सिद्ध केले जातात आणि ते तुम्हाला तुमच्या पत्त्यावरती पाठवले सुद्धा जातात. त्या अनुषंगाने तुम्ही याचा सुद्धा लाभ या दत्तपौर्णिमेला अवश्यपणे घेऊ शकता. आशा आहे आजच्या या दत्त जयंतीच्या विशेष भागामध्ये जो मी दत्त महाराजांप्रती सांगण्याचा अगदी छोटासा प्रयत्न केला हा निश्चितपणे तुम्हाला आवडलेला असेल. अनेकशी माहिती तुमच्यापैकी बऱ्याच व्यक्तिरेखांना माहिती असेल, कदाचित काही लोकांना नव्याने ऐकायला मिळाली असेल, याचा मला आनंद आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.